एरंड तेलाचे चमत्कारिक फायदे. नमस्कार, मी डॉक्टर रुपाली, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक अत्यंत उपयुक्त आणि पारंपरिक आरोग्याचा उपाय पाहणार आहोत. एरंड तेल. हे तेल शतकानुशतके आपल्या घरगुती औषधांच्या यादीत आहे आणि शरीर, त्वचा, केस, सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर आहे. या व्हिडिओमध्ये आपण एरंड तेलाचे सर्व फायदे, वापरण्याच्या पद्धती, खबरदारी आणि काही खास टिप्स पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया एरंड तेलाचे अद्भुत फायदे. एरंड तेल हे एक पारंपरिक आणि नैसर्गिक औषध आहे, जे शतकानुशतक लोक वापरत आहेत. हे एरंडाच्या बियापासून तयार होतं आणि आयुर्वेदात त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. शरीराच्या पचनसंस्था, त्वचा, केस आणि सांध्यांसाठी याचे अनेक फायदे आहेत. हे तेल शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. सांध्यातील वेदना, स्नायूंची कडकपणा, बद्धकोष्ठता अशा समस्या कमी करण्यासाठी हे उपयुक्त आहे. त्वचेवर लावल्यास सुरकुत्या, काळे डाग, डार्क सर्कल्स कमी होतात. केसांना पोषण देऊन घनदाट, मजबूत आणि चमकदार बनवते. स्त्रियांसाठी मासिक पाळीतील वेदना आणि प्रसूतीनंतर वापरासाठीही याचा उपयोग होतो. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत योग्य प्रमाणात वापरल्यास फायदे खूप आहेत. या व्हिडिओमध्ये आपण सर्व फायदे, वापरण्याच्या पद्धती आणि खबरदारी पाहणार आहोत. एरंड तेलाची रचना आणि गुणधर्म. एरंड तेलामध्ये फॅटी ॲसिड्स विपुल प्रमाणात आहेत, जे शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. मुख्य घटक रिकिनोलेक ॲसिड सूज आणि वेदना कमी करण्यासाठी मदत करतं. यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत, जे संसर्गापासून संरक्षण देतात. त्वचेला खोलवर पोषण मिळतं, ड्रायनेस कमी होतो आणि मुलायमपणा वाढतो. केसांच्या मुळांना मजबूती मिळते, गळती कमी होते, पचन संस्थेला चालना मिळते, शरीर हलकं राहतं, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि थकवा कमी करतो. स्त्रियांसाठी मासिक पाळीतील वेदना कमी करण्यास उपयुक्त आहे. म्हणूनच आयुर्वेदात याला शरीर शुद्धी करणारे तेल म्हटले जाते. एरंड तेलाचे आरोग्यदायी फायदे. पचन सुधारते. एरंड तेल पोट साफ करण्यास मदत करतं आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. पोटात गॅस किंवा अपचन असल्यास यामुळे आराम मिळतो. पचन संस्था सुरळीत चालतात आणि नैसर्गिक डिटॉक्स होतो. कोमट पाण्यात किंवा दुधात मिसळून घेतल्यास परिणाम लवकर दिसतो.
लहान प्रमाणात नियमित सेवन केल्यास शरीर हलकं वाटतं. हे आतून घेतल्यास पोटाच्या आजारांपासून बचाव होतो. हे आतून घेतल्यास पोटाच्या आजारांपासून बचाव होतो. मलदोष, अपचन किंवा अन्नज्वर यावर उपयोगी ठरतं. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. रोजच्या जीवनात पचन सुधारण्यासाठी हे उत्तम साधन आहे. मात्र गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेतलं पाहिजे, म्हणजेच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. सांधेदुखी आणि स्नायूंच्या वेदनांसाठी एरंड तेलात वेदनाशामक गुणधर्म आहेत, जे सांधेदुखीत आराम देतात. गरम करून मालिश केल्यास रक्ताभिसरण सुधारतं. गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा स्नायूंच्या कडकपणावर फायदा होतो. वृद्धांमध्ये संधिवातावर हे तेल उपयोगी ठरतं. नियमित मालिश केल्यास सांधेदुखी मजबूत होतात, सांधे मजबूत होतात, स्नायूंची कडकपणा कमी होते आणि हलकेपणा येतो. शरीराला आराम मिळतो, थकवा कमी होतो. रात्री झोपण्यापूर्वी लावल्यास परिणाम चांगला मिळतो. योगाभ्यास किंवा व्यायामानंतरही वापरल्यास स्नायू सैल होतात. नैसर्गिक औषध असल्यामुळं दुष्परिणाम फार नाहीत. त्वचेवरील फायदे. त्वचा मऊ, तजेलदार आणि नेहमी भरलेली दिसते. डार्क सर्कल्स, काळे डाग आणि सुरकुत्या कमी होतात. पुरळ, फोड, बुरशीजन्य संसर्गावर फायदा होतो. नियमित वापरल्यास त्वचा उजळते आणि वय कमी दिसतं. नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून काम करतं. त्वचेला खोलवर पोषण मिळतं. कोरडी त्वचा, खाज किंवा रॅशेस यावर उपयोगी ठरतं. त्वचेवरील विषारी पदार्थ बाहेर पडतात. सकाळी किंवा रात्री वापरल्यास परिणाम दीर्घकाळ टिकतो. सौंदर्यप्रेमींमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. केसांसाठी फायदा. केसांची मुळं मजबूत होतात आणि गळती कमी होते. नियमित मालिश केल्यास रक्ताभिसरण सुधारते. केस दाट, लांब आणि चमकदार होतात. डोक्यातील कोंडा कमी होतो आणि स्काल्प निरोगी राहते. केसांना नैसर्गिक पोषण मिळतं. हळूवार मालिश केल्यास केसांचा थकवा आणि तुटणं कमी होतं.
केस मऊ आणि चमकदार होतात. केसांच्या वाढीस चालना मिळते. रासायनिक तेलांच्या तुलनेत नैसर्गिक आणि हे सुरक्षित आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरल्यास उत्तम परिणाम मिळतात. स्त्रियांसाठी फायदे. मासिक पाळीतील पोटदुखी कमी होते. गरम करून हलकं मसाज केल्यास वेदना कमी होतात. प्रसूतीनंतर शरीरातील स्नायू शिथिलतेवर फायदा होतो. स्तनपान करणाऱ्या मातांसाठी दूधवाढीला मदत होते. हे आयुर्वेदाच्या मतानुसार आहे. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. नैसर्गिक डिटॉक्स म्हणून काम करतं. शरीर हलकं वाटतं आणि थकवा कमी होतो. पोट आणि कंबरेमधील वेदना कमी होतात. पोट आणि कमरेमधील वेदना कमी होतात. नियमित वापर केल्यास मानसिक थकवा आणि तणाव कमी होतो. नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच वापरावे. संसर्ग व जखमांवरील उपयोग. फोड, पुरळ, बुरशीजन्य संसर्गावर वापरतात. जखमा लवकर भरतात आणि जंतू वाढत नाहीत. त्वचेवर मऊपणा आणि पोषण मिळतं. पायातील भेगांवर रात्री लावल्यास आराम मिळतो. लहान कट, स्क्रेप किंवा स्क्रेप झाल्यावर सुरक्षित आहे. त्वचेवरील खाज, लालसरपणा कमी करतो. नैसर्गिक आणि रासायनिक मुक्त आहे. नियमित लावल्यास त्वचा निरोगी राहते. नैसर्गिक आणि रासायनिक मुक्त आहे. कोरडी त्वचा किंवा चिडचिडी कमी होते. सौंदर्य व आरोग्य दोन्हीसाठी उपयुक्त ठरते. डोळ्यांसाठी फायदेशीर. एरंड तेल डोळ्यांभोवतीच्या काळ्या वर्तुळांवर म्हणजेच डार्क सर्कल्ससाठी खूप उपयोगी ठरतं. झोपण्यापूर्वी डोळ्यांभोवती हलक्या हातानं हे तेल लावल्यास सूज आणि काळेपणा कमी होतो. डोळ्यांच्या कोरडेपणात म्हणजेच ड्राय आईज देखील हे काही ठिकाणी वापरलं आईजसाठी देखील हे काही ठिकाणी वापरलं जातं. हे डोळ्यांची त्वचा मुलायम ठेवून ताजेतवाने दिसायला मदत करतं. मात्र डोळ्यात थेट टाकू नये, बाहेरूनच वापरावे.
रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. एरंड तेल पोट शुद्ध करून शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतं. यामुळे शरीर हलकं होतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. हे शरीराच्या आतल्या स्वच्छतेसाठी नैसर्गिक डिटॉक्स मानलं जातं. नियमित प्रमाणात वापरल्यास आजारांना दूर ठेवायला मदत होते. सर्दी, ताप, जंतुसंसर्ग होण्याची शक्यता कमी होते. रोगांमध्ये उपयोग. आयुर्वेद मतानुसार एरंड तेल संधिवात, वात रक्त, बद्धकोष्ठता यामध्ये उपयुक्त मानलं जातं. त्वचा रोग, बुरशीजन्य आजारावर हे लावल्यास आराम मिळतो. पोटदुखी, वातविकार, शरीरदुखी यामध्ये याची शिफारस केली जाते. डिटॉक्ससाठी हे नैसर्गिक औषध आहे, मात्र नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच वापरावे. वापरण्याच्या पद्धती. भाकरीच्या पिठातून 1 ते 2 चमचे एरंड तेल ज्वारी आणि बाजरीच्या पिठात मिसळून भाकरी करावी. सकाळी किंवा रात्री खाल्ल्यास पोट साफ होतं, बद्धकोष्ठता कमी होते आणि शरीर हलकं वाटतं. तेल प्यायला अवघड असल्यास ही सोपी पद्धत आहे. दररोज नाही, गरजेनुसारच करावी. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. पचन संस्था सुरळीत चालतात. लहान मुलांनाही फारच कमी प्रमाणात देता येतं. हृदय किंवा मधुमेह असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. परिणाम दिसायला काही दिवस लागू शकतात. चपातीच्या पिठातून देणे. चपातीच्या पिठातून म्हणजेच गव्हाच्या पिठात थोडं तेल टाकून चपाती करावी. चपाती मऊ आणि पोषक बनते. खाल्ल्यावर पचन सुधारतं. पोटशुद्धीसाठी पारंपरिक उपाय आहे. लहान मुलांसाठी सुरक्षित पद्धत. फक्त हे कमी प्रमाणात द्यावे. शरीर हलकं राहतं, बद्धकोष्ठता कमी होते. रोज नाही तर गरजेनुसार वापरावे. थोडा स्वाद येतो, त्यामुळे सहज खाल्ली जाते. परिणाम हळूहळू दिसतो. दुधासोबत घेणे. 1 चमचा तेल, 1 चमचा एरंड तेल कोमट दुधात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी घ्यावे. 1 चमचा एरंड तेल कोमट दुधात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी घ्यावे. सोपी आणि सर्वसामान्य पद्धत आहे. दुधामुळे चव सौम्य होते, पोट साफ होतं आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. महिन्यातून 1 ते 2 वेळा पुरेसं आहे. जास्त प्रमाणात घेऊ नये, अन्यथा अतिसार होऊ शकतो. झोपण्यापूर्वी घेतल्यास पचन सुधारते, शरीर हलकं वाटतं. नैसर्गिक डिटॉक्स म्हणून उपयोगी आहे.
लहान मुलांना वापरताना सावधगिरी बाळगावी. बाहेरून मालिश. सांधे, पोट, स्नायू, केस यावर गरम करून मसाज करावी. चेहऱ्यावर डाग, सुरकुत्या कमी करण्यासाठी लावावे. केसांसाठी आठवड्यातून 2 वेळा वापरावे. पायातील भेगांवर रात्री लावल्यास आराम मिळतो. सांधेदुखीमध्ये कोमट तेलाने मालिश उपयुक्त आहे. त्वचेवर कोरडेपणा, खाज कमी होतो. नियमित वापरल्यास परिणाम दीर्घकाळ टिकतो. नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे. सौंदर्य आणि आरोग्य दोन्हीसाठी लाभदायक आहे. डॉक्टरांचा सल्ला घेऊन गरजेनुसार वापरावे. खबरदारी: जास्त प्रमाणात घेऊ नये, पोट बिघडू शकतं. डॉक्टरांच्या सल्ल्यानंच घ्यावे, किती प्रमाणात घ्यायचं आहे ते. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच घ्यावे. लहान मुलांना फार कमी प्रमाणात द्यावे. त्वचेला जळजळ किंवा पुरळ आल्यास वापर थांबवावा. नेहमी गरजेनुसार आणि मर्यादित प्रमाणात वापरावे. फार प्रमाणात घेतल्यास अतिसार किंवा पोटदुखी होऊ शकते. रुग्ण, मधुमेही, हृदयरोग असलेल्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बाहेरून लावताना साफ हाताने वापरावे. तेल गरम करताना जास्त उष्णता टाळावी. नैसर्गिक असल्यामुळं सुरक्षित पण मर्यादित वापर आवश्यक आहे. निष्कर्ष: एरंड तेल हे नैसर्गिक, पारंपरिक आणि बहुगुणकारी तेल आहे. पचन, त्वचा, केस, सांधे आणि स्त्रियांसाठी फायदेशीर आहे. भाकरी, चपाती, दूध किंवा बाहेरून मालिश करून सर्व पद्धती उपयुक्त ठरतात. योग्य प्रमाणात आणि नियमित वापरल्यास शरीर हलकं, सुंदर आणि निरोगी राहतं. हे तेल शतकानुशतके घरगुती आरोग्याचे गुपित मानलं जातं. आधुनिक आयुष्यातही हे नैसर्गिक उपाय अत्यंत प्रभावी आहेत. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतो आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. त्वचा उजळते, केस मजबूत होतात आणि सांधेदुखी कमी होते. नैसर्गिक असल्यामुळे फारसा दुष्परिणाम नाही, फक्त प्रमाण पाळावं. त्यामुळे एरंड तेलाचा योग्य वापर आपल्या आयुष्यात आरोग्य आणि सौंदर्य दोन्ही टिकवतो.
आपण आज पाहिलं की एरंड तेल किती गुणकारी आणि बहुगुणकारी आहे. पचन, सांधे, त्वचा, केस आणि स्त्रियांसाठी याचे अनेक फायदे आहेत. भाकरी, चपाती, दुधासोबत किंवा बाहेरून मालिश या सर्व पद्धती उपयुक्त ठरतात. योग्य प्रमाणात आणि नियमित वापरल्यास शरीर हलकं, निरोगी आणि सुंदर राहतं. हे तेल शतकानुशतकं घरगुती आरोग्याचं गुपित मानलं जातं. नैसर्गिक असल्यामुळं फारसा दुष्परिणाम नाही, फक्त प्रमाण पाळावं. एरंड तेलाच्या वापरानं तुमच्या आयुष्यात सौंदर्य आणि आरोग्य दोन्हीही टिकून राहतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि शरीर, कारण निरोगी शरीर म्हणजे सुखी आयुष्य. मी doctor Rupali Lavate. Thank you for watching.